आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. श्रीमती पार्वती चौगुले यांचा शंभरावा वाढदिवस उत्साहात, हिरक महोत्सवानिमित्त केली ग्रंथतुला. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील श्रीमती पार्वती शंकर चौगुले यांचा हिरक महोत्सवी शंभरावा वाढदिवस मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. आपल्या वयाची शंभरी पार केलेल्या आणि तरुणांनाही लाजवेल अशा उत्साहात आपल्या आयुष्याचा नव्या शतकाकडे हसतमुखाने वाटचाल सुरू केलेल्या आजींशी बोलताना त्यांच्या उत्साही, निरपेक्ष आणि समाधानी व्यक्तिमत्वाची प्रचिती येते. शंभराव्या वर्षी देखील सुमारे सत्तर वर्षापूर्वीच्या आठवणी अगदी लख्खपणे जेव्हा जेव्हा एक एक करून सांगू लागतात तेव्हा आश्चर्य वाटल्या वाचून राहत नाही. अजूनही स्वतःच्या हाताने कप उचलून चहा पिणाऱ्या आजींना गोडाचा फार सोस आहे, पण आजही त्यांची तब्येत एकदम ठणठणीत असून त्यांना मधुमेह, रक्तदाब, चष्मा वगैरे काहीच नाही. आजींनी मेहनतीनं घर सांभाळल्याचा त्यांच्या घरच्यांना त्यांचा अभिमान वाटतो. त्यांचा हिरक महोत्सवी वाढदिवस सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. यानिमित्त आजींची ग्रंथतुला करण्यात आली. यावेळी आजींचे मुले, मुली, नातवंडे, परतोंडे, समस्त चौगुले परिवार असा संपूर्ण मोठा परिवार जमलेला होता. तसेच त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गावातील प्रतिष्ठित नागरिक, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि त्यांचे नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आजींना अजून दीर्घायुष्य लाभो हीच त्यांच्या वाढदिवसानिमित्त सदिच्छा. महानकार्य न्यूजसाठी तारदाळहून बसगोंडा कडेमणी.